काही माणसं ध्येयवेडे असतात, पण शिक्षण क्षेत्र, व्यवसाय क्षेत्र आणि सहकार क्षेत्रामध्ये आपली नाममुद्रा उमटवणारे खारेपाटण शिक्षण प्रसारक मंडळाचे चेअरमन प्रवीण लोकरे यांच्या कार्याची ही चित्रफीत. त्यांना यावर्षीचा एज्युकेशनल आयडॉल पुरस्कार देण्यात येत आहे.
उद्योग, शिक्षण, सहकार आणि सामाजिक क्षेत्रात आपल्या कार्यकर्तृत्वाने जनमानसात वेगळा ठसा उमटवणारे एक बहुआयामी व्यक्तिमत्व म्हणजे श्री प्रवीण दिगंबर लोकरे होय. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील खारेपाटण या गावात एका सर्वसामान्य कुटुंबात जन्म घेतलेले प्रवीण लोकरे यांनी लहानपणीच वडिलांचे छत्र हरविल्यानंतर मनात जिद्द बाळगून आपले बी कॉमपर्यंतचे शिक्षण खडतर स्थितीत पूर्ण केले. ऐन तारुण्यात कोणाच्याही पाठीशी मार्गदर्शन नसताना चिरेखाणीसारखा मोठा व्यवसाय खारेपाटण पंचक्रोशीत धाडसाने सुरू करत एक युवा व्यावसायिक म्हणून खारेपाटण पंचक्रोशीत उदयास आले. सामाजिक कार्याची आवड असलेल्या लोकरे यांनी सन एकोणीसशे ऐंशीच्या दशकात खारेपाटण येथील तरुणांनी एकत्र स्थापन केलेल्या गोल्डन फ्रेंड सर्कल या मंडळाच्या माध्यमातून आपल्या समाजकार्याची सुरुवात केली. सामाजिक जाणीवेचे भान असलेल्या प्रवीण लोकरे यांनी सहकार महर्षी शिवरामभाऊ जाधव आणि कांताप्पा शेटये यांच्या मार्गदर्शनाखाली सहकार क्षेत्रात त्यावेळी प्रवेश केला. परमपूज्य भालचंद्र महाराज नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित खारेपाटण या संस्थेच्या स्थापनेपासून सदस्य ते तीन वेळा चेअरमन, व्हाईस चेअरमन म्हणून देखील त्यांनी उत्तमरित्या कार्यभार सांभाळला आहे. खारेपाटण पंचक्रोशी शिक्षण प्रसारक मंडळ खारेपाटण या शिक्षण संस्थेचे ते विद्यमान चेअरमन म्हणून कार्यभार सांभाळत असून यापूर्वी देखील त्यांनी दोन वेळा संस्थेचे चेअरमनपद यशस्वीरित्या सांभाळले आहे. लोकरे यांच्या कार्यकाळात शिक्षण संस्थेने धाडसी निर्णय घेऊन उत्तमरित्या भरारी घेतली आहे. नर्सरी, प्राथमिक, माध्यमिक, ज्युनियर कॉलेज आणि सिनियर कॉलेज आणि व्यावसायिक अभ्यासक्रम शिक्षण संस्थेने सुरू केले आहे. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी अर्धवट शिक्षण सोडू नये यासाठी खारेपाटणमध्ये महाविद्यालयीन शिक्षण सुरू करून मुंबई विद्यापीठ अंतर्गत कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय सुरू केले. शिक्षण महर्षी, स्वातंत्र्य सैनिक गुरुवर्य वीर शंकरराव पेंढारकर सर यांचा सहवास लाभलेले प्रवीण लोकरे सिंधुदुर्ग रत्नागिरी जिल्ह्यातील एका मोठ्या नावाजलेल्या शिक्षण संस्थेचे अध्यक्षपद जबाबदारीपूर्वक पार पाडत आहेत. नुकताच प्रवीण लोकरे यांच्या अध्यक्षतेखाली खारेपाटण हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजमधील आजवरच्या शिकलेल्या माजी विद्यार्थ्यांचा अविस्मरणीय असा भव्य स्नेहमेळावा संपन्न झाला, ज्याला सुमारे एक हजारहून अधिक माजी विद्यार्थ्यांनी उपस्थिती दर्शविली होती. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना इंग्रजी माध्यमाचे शिक्षण मिळावे म्हणून आदर्श एज्युकेशन सोसायटी संचलित नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे या इंग्रजी माध्यम शाळेची स्थापना करण्यात त्यांचा मोठा सहभाग होता. सध्या ते या संस्थेचे संचालक आणि व्हाईस चेअरमन म्हणून काम पाहत आहेत. त्यांच्या या कार्याची दखल घेऊन नुकताच प्रवीण लोकरे यांना कोकण वैभव प्रतिष्ठान मुंबई या संस्थेच्या वतीने आयडल ऑफ महाराष्ट्र या पुरस्काराने गौरवण्यात आले असून दैनिक सकाळ या वृत्तसमूहाच्या वतीने त्यांना आयडल ऑफ महाराष्ट्र पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले आहे. याचबरोबर रोटरी क्लब वैभववाडी या संस्थेच्या वतीने सामाजिक कार्यकर्ता म्हणून त्यांचा गौरव करण्यात आला आहे. खारेपाटण तालुका निर्मिती कृती समितीचे ते सक्रिय कार्यकर्ते असून समितीला नेहमीच आर्थिक मदतीबरोबरच प्रोत्साहन आणि मार्गदर्शनही करत असतात. समाजकारणाच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेची प्रामाणिक सेवा करण्याचे व्रत त्यांनी कायम अंगी बाळगले आहे. निस्वार्थीपणे काम करणाऱ्या प्रवीण लोकरे यांच्या ध्येयवेड्या बहुआयामी व्यक्तिमत्वाचा एज्युकेशन आयडॉल पुरस्काराने सन्मान करताना आम्हाला अत्यानंद होत आहे.
एज्युकेशन आयडॉल प्रवीण लोकरे यांनी कृपया इथे यावं आणि त्यांचा सन्मान सन्माननीय जिल्हाधिकारी पाटील साहेब यांच्या हस्ते. अशा विविध क्षेत्रातल्या मान्यवरांचा सन्मान, त्यांना विविध या ठिकाणी पुरस्कार देऊन आपला सिंधुदुर्गच्या वतीनं सदिच्छा देण्यात येत आहे. खरं तर याही पुढे अनेक सन्मान आपण करणार आहोत. वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवरांचा या ठिकाणी सन्मान होतो आहे. यावर्षीचा आपला सिंधुदुर्ग एज्युकेशन आयडॉल प्रवीण लोकरे यांच्या पुढील शैक्षणिक सामाजिक प्रवासाला हार्दिक हार्दिक सदिच्छा. धन्यवाद.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.